धर धरता का तुम्ही?
नाही नाही.
का नाही धरत? नाही नाही, आपला बाप आहे ना, आपलाच देव आहे.
नाही, बंद केले.
उडी मारायची चालते का?
नाही नाही.
चार मजली उडी मारायची खाली, म्हणायचं आपला बाप आहे पाठीमागं, चालते का?
नाही.
जसं राजकारणामधले ते राहते त्याचे वडील, आणि मग ते म्हणतात बाबा पप्पा तुम्ही जसे राजकारणामध्ये मुरलेले आहात, मुलांनी म्हटलं बरं का, की मलाही राजकारण कसं असते सांगा म्हटले.
चांगलं रेकॉर्ड झालं का? तुम्ही मेन मेन गोष्टच रेकॉर्ड करणार, काय करणार? उदाहरण सांगितलेलं मी जे म्हणाल ते.
आता त्याचं वर दोन मजली बिल्डिंग होती, दोन तीन मजली. ते म्हणे हे बघ माझ्यावर भरोसा का तुझा? म्हणे हो ठीक आहे म्हणे. तिसऱ्या मजल्यावर जाऊन खाली उडी मार, मी तुला घे घेतो म्हटलं. ते वर गेला, खाली उभं राहिला, मार म्हणले उडी. त्यांनी उडी मारली, हे सरकलं बाजूला. म्हणे काय पप्पा तुम्ही तर असं म्हटले, यालाच राजकारण म्हणतात. नाही नाही, याला राजकारण म्हणतात. राजकारण कशाला म्हणतात? म्हणजे तसं कुठं
राजकारण वेगळं, ही आपला वेगळा आहे तो.
म्हणजेच भरोसा. देवाने सांगितलं ना आमच्या ठिकाणी काही करू नका, मग देव आहे, त्याचा भेव आहे का नाही तुम्हाला काही?
वचन पाळणं भाग आहे ना.
आहे की मग आकाश धरी कशाला म्हणले?
हा
त्यांचं वचन पाळणार.
चला गाडी आपले, चला आता तिकडे खाली, नाहीतर इथं थोडं उभे राहा. ते मा व्यक्ती येऊ लागलेली इथले रस्ता दाखवायला, तिथे गेलं की इथली लीळा सांगू आपण. <coughs>